नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आज आपण आहोत श्री संत सावता माळी यांच्या संजीवन समाधी मंदिरासमोर, Aaran हे गाव. आपण इथं पाहतोय की हा सगळा परिसर, इकडे हे दहीहंडी सोहळा या ठिकाणी केला जातो. या बाजूला समोर ग्रामपंचायतचं कार्यालय आहे आणि आत्ता जो हा आपण मुख्य दरवाजा पाहत आहोत, श्री संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी मंदिर, हा दरवाजा यापूर्वी सतत कायमस्वरूपी याच दरवाजाद्वारे लोकांचा प्रवेश असायचा, भक्तांचा. जे कोणी दर्शनाला येतील ते या दरवाजाद्वारेच दर्शनाला जायचे. परंतु आज आपण पाहतोय की या दरवाजाला आतून कुलूप लावलेलं आहे. हा दरवाजा बंद आहे, बंद. आपण पाहतोय या दरवाजाला आतून कुलूप लावलेलं आहे. संजीवन समाधी मंदिर इथला हा दरवाजा बंद करण्यामागचं कारण काय? हा दरवाजा बंद करण्याचा अधिकार नेमका कोण कोणाला दिला? महाराजांच्या समाधीच्या दर्शनाला आल्याबरोबर सगळेजण इथंच थांबतात आणि या दरवाजाद्वारे दर्शनाला जातात. परंतु आत्ता आपण पाहतोय की हा मुख्य दरवाजा बंद केलेला आहे आणि इकडून दुसरा नवीन एक दरवाजा केलेला आहे. खरं म्हणजे हा दरवाजा बंद करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं या मंदिराचे व्यवस्थापक जे कोणी असतील किंवा याचं ट्रस्ट जे कोणी असेल त्यांनी हा दरवाजा सर्वसामान्य भक्तांच्यासाठी खुला करणं आवश्यक आहे. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणी लक्ष घालून भक्तांची होणारी हेळसांड थांबवावी अशी या परिसरातील भक्तांची मागणी आहे. आपण पाहू शकता हे की दरवाजा पूर्णपणे बंद आहे. हे आपण हे पहा, याला आतून कुलूप घातलेलं आहे. येथील काही लोकांशी आपण विचारणा केली तेव्हा लोकांनी सांगितलं की इथं दोन ट्रस्टमधला वाद आहे. हा वाद काही असू देत, परंतु संजीवन समाधी मंदिराचा दरवाजा हा उघडला गेला पाहिजे. हा सदैव चालू असला पाहिजे, दररोज चालू असला पाहिजे. दरवाजा बंद चालू करण्याच्या वेळा असू शकतात. रात्रीच्या वेळेला हा दरवाजा बंद करा, परंतु दिवसभर भक्तांच्यासाठी हा मुख्य दरवाजा चालू असला पाहिजे. Lokadhikar News, Aaran.